नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जानेवारीचा जो काही हप्ता आहे ते आता महिलांना 2100 रुपये मिळणार आहेत. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे जर जमा झालेले नसेल तर त्यांनी जर पोस्ट ऑफिसचं खातं जर उघडलं तर त्यामध्ये त्यांचे पैसे जमा होणार का? त्यानंतर नवीन फॉर्म कधी सुरू होतील? त्यानंतर बाकी राहिलेल्या महिलांचे पैसे कोणत्या तारखेपर्यंत जमा होतील? त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत? या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल A to Z माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आता जे की लाडकी बहीण योजनेचे जे काही पैशाचे जे काही वाटप आहे, जे की 2100 रुपये या जिल्ह्यात आता मिळणार आहेत, तर त्यामध्ये यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, ठाणे आहे, सोलापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, त्यानंतर अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे आणि नांदेड आहे. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक जमा जर झालेले नसेल तर अशाने पोस्ट ऑफिसचं खातं उघडलं तर त्यामध्ये पैसे जमा होतील का? तर त्यांच्या जर बँक पासबुकला DBT link नसेल तर तुम्ही जर पोस्टाचं खातं जर उघडलं तर त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. आता फॉर एक्झाम्पल आपण जर तुमच्या जर बँक पासबुकला DBT link दुसऱ्याच बँकेला असेल तर तुम्ही जर पोस्टाचं खातं उघडलं तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार नाहीत. तर सर्वांनी पहिले चेक करून घ्या की तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही, म्हणजे आधार लिंक आहे की नाही. जर आधार लिंक नसेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसचं खातं उघडल्याच्या नंतर तुमचे त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर आता भरपूर महिलांचे पैसे जे आहेत कोणाला 5 इन्स्टॉलमेंट मिळालेले आहेत, कोणाला मागोपुढे इन्स्टॉलमेंट मिळत आहेत. तर अशाने घाबरायचं काही कारण नाही. तर सर्व जे काही टोटल अमाऊंट आहे जे काही आता 9000 रुपये आतापर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर आता जो का समोरचा जो का 7वा हप्ता आहे जे की जानेवारीमध्ये म्हणजे या महिन्यात तुम्हाला आता मिळणार आहे जे की 2100 रुपये. तर 2100 रुपये तुमचे ज्यामध्ये पहिले हप्ते जमा झालेले आहेत त्याचमध्ये तुमचे जे काही 2100 रुपयाचे जे काही अमाऊंट आहे त्याचप्रमाणे त्याचा जो काही GR येईल किंवा 1500 रुपये या महिन्यामध्ये तुम्हाला मिळतील. तर याबद्दल सुद्धा काही अडचणी जात असतील व तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचे अधिक पैसे जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेले नसेल तर तुम्ही जर नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जर फॉर्म भरलेला असेल किंवा पोर्टलवरून भरलेला असेल, त्यानंतर अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म सुरू झाले होते त्यांच्याकडे भरलेला असेल, आता नवीन फॉर्म कधी सुरू होतील? आता 5-6 दिवसांमध्ये लवकरच फॉर्म आता सुरू होणार आहे, जे की अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, फोटो, त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा जो काही फॉर्म आहे त्याची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर वार्षिक उत्पन्नाचा दाखला, जे काही उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे. तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला जर नसेल तर तुम्ही तुमचं रेशन कार्ड सुद्धा देऊ शकता. त्यामध्ये जर मतदान कार्ड असलं तरी चालेल. तर अशा प्रकारे जर तुम्हाला या संदर्भात जर अधिक माहिती पाहिजे असेल व तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती इन्स्टॉलमेंट व किती पैसे मिळालेले आहेत. तर आतापर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये एकूण 9000 रुपये जमा झालेले आहेत. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.